तर गाईज एक सर्वात स्पेशल जे कोकणातलं सर्वात बेस्ट आहे ते तुम्हाला दाखवतो. कोकण ज्याच्यासाठी मानलं जातं ना फेमस ते. तर हे बघा, हे आहे माझा भाऊ आहे दीपेश धामापूरकर, त्याने एक खेकडा पकडला. हा बघा कसला आहे, डेंगे बघा, डेंगे बघा, डेंगे बघा, डेंगे बघा, काही झोळी. अरे फोटो व्हिडिओ क्लिअर नाही होत आहे. हा खेकडा त्याने, खेकड्याने हात हब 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 काय करतो, डायरेक्ट पकडतो, बघितला काय? चार ढेंगे, चार ढेंगे, याचे डोळे कुठे आहेत? हा बघा, बापरे, अरे चावल बाबा तो. सोडून दे, सोडून दे, इकडे सोडून दे. बाबा, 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 कुठे गेला? हा बघ, हा बघ, हा बघ, हे आईच्या गावात.
धरायचा
हा बा, हा बा, हा बा, हा बा. गेला पाण्यात, गेला पाण्यात, गेला पाण्यात गेला.
गप्प्या गप्प्या.
बघा काय खेकडे आहेत, वाव.
तो काय पकडतो आता?